हाय हॅलो, तर सगळे कसे आहेत? आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज इथे आपण काळ्या कढईमध्ये म्हणजे लोखंडी कढईमध्ये पावट्याची आणि भेंडीच्या बियाची अशी मिक्स भाजी बनवणार आहोत, तेही लोखंड्या तव्यामध्ये. तर काळ्या तव्यातील पावट्याची भाजी ही एक पारंपरिक आणि लोकप्रिय पदार्थ आहे, जे विशेषतः महाराष्ट्रात आणि इतर भागांमध्ये तयार केला जातो. या भाजीचे मुख्य आकर्षक म्हणजे ती तव्यावर आणि किंवा लोखंडी तव्यावर तळून भाजून बनवली जाते, त्यामुळे तिचा स्वाद आणि चव ही अधिक उत्तम होते. तर इथे आपण हे पावटा मस्त लोखंडी कढईमध्ये भाजून घेतलेला आहे आणि काळ्या तव्यातील पावट्याची भाजी म्हणजे खूप स्वादिष्ट आणि लोकांना आवडणारा जुना पदार्थ आहे. तर हे फार लोकांना आवडतं, तुम्हीही नक्की एकदा ट्राय करून बघा. तर इथे आपले पावटे आणि जी भेंडी आहे त्या भेंडीचे बी मी घेतलेले आहे, हे दोन्ही मी मिक्स असे भाजून घेतलेले आहे. आणि आता हे भाजून झालं की आपल्याला फोडणीची तयारी करायची आहे. तर फोडणीची तयारी करण्यासाठी काही वेळा हे पावटे भाजून घेतात, तर काही वेळा हे पावटे शिजवूनही आपण घेऊ शकतो. तर मी इथे भाजून घेतलेले आहे. पावटे, तूर हे लहान मुलांसाठी अत्यंत पौष्टिक आणि फायदेशीर अन्न आहे. त्यात प्रोटीन, फायबर्स, विटॅमिन्स आणि मिनरल्स याचा समावेश जास्त प्रमाणात असतो, जे मुलांना शारीरिक आणि मानसिक विकासासाठी आवश्यक आहेत. तर इथे मी कढईमध्ये पावटे भाजून झालं की याच्यामध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे. हे तेल आपल्या आवडीनुसार कमी जास्त घ्यायचं, तर मी ते 2 चम्मच घेतलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्त्याचे पानं टाकली की ते मस्त अशी फ्राय झाली की त्याच्यामध्ये जिरे घालून घ्यायचे आहे. तर आपल्याला कमी मसाल्यामध्ये ही भाजी बनवायची आहे, तर त्याच्यासाठी आपण कमी मसालाही वापरू शकतो. जर आपल्याकडे खोबरं लसूण हा मसाला अवेलेबल नसेल तर आपण ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ लावून पण ही भाजी खूप छान बनते, तर तशीही बनवू शकतो. तर इथे आता मी एक टोमॅटो घेतला आहे, तो मस्त बारीक कट करून घेतला आहे, ते घालून घेतला. टोमॅटो पूर्णपणे विरघळेपर्यंत तो भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो आपला भाजीमध्ये मस्त असं मिक्स होतो आणि भाजी घट्ट व्हायलासुद्धा मदत होते. तर आपलं टोमॅटो विरघळेपर्यंत चांगलं फ्राय करून घेतलं आणि आता त्याच्यानंतर आपल्याला ह्या भाजीमध्ये बाजरीचं पीठ घालत असताना आपल्याला इथे हे आपलं टोमॅटो परतून झालं की तेव्हाच हे पीठ घालून घ्यायचं आहे.
थोडं बाजरीचं पीठ घालून घ्यायचं आहे.
तर हे मस्त असं फ्राय होतं पीठ आणि फ्राय झाल्यामुळं हे जास्त घट्टसर किंवा ह्याच्या गोळ्या बनत नाही, म्हणून आत्ता आपण हे भाजत असतानाच घालून घ्यायचं आहे. तर इथे मी लसूण खोबरं हा मसाला आहे तो सुद्धा मी घातलेला आहे. तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही फक्त एवढ्यामध्ये सुद्धा मस्त झणझणीत अशी भाजी बनवू शकता. तर माझ्याकडे आहे तर मी हे मसालासुद्धा टाकलेला आहे. आता हे सगळं मिक्स करून घेतलेला आहे. तर पावटे हे प्रथिनांचे एक चांगले स्रोत आहे. लहान मुलांच्या वाढीसाठी प्रथिनं आवश्यक असतात, कारण ते पेशीचा विकास आणि शरीराची दुरुस्तीसुद्धा करत असतात आणि ऊर्जा देत असतात भरपूर प्रमाणात. पावटे हे कार्बोहायड्रेट्सचा चांगला स्रोत असतात, जे मुलांना दिवसभरासाठी ऊर्जा प्रदान करतात. त्यामुळे ते खेळताना आणि शिकताना चांगले कार्य करू शकतात. तर इथे आपला मसाला हा मस्त असा फ्राय झालेला आहे. पूर्णपणे फ्राय झाला की त्याच्यामध्ये एक चमच काळं तिखट घातलेला मस्त असं परतून घ्यायचा आहे.
हे सुद्धा आपले आहे.
तर हा सगळा मसाला एकजीव करून घ्यायचा आहे. आणि आता हे परतत असताना आपल्याला ह्याच्यामध्ये आताच थोडंसं नमक घालून घ्यायचं आहे. मस्त असं लाल तिखटसुद्धा घातलेलं आहे. तर हे सगळं मसाला घालून परतून घेतलं की याच्यामध्ये आपण जो भाजून घेतलेला पावटा होता किंवा जे भेंडीचे बे होते ते दोन्ही पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि एकजीव करून परतून याच्यामध्ये आपल्याला हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे भाजी जेवढी अटेल तेवढी छान आणि टेस्टी लागते, त्यामुळे घालताना थोडं जास्त पाणी घालायचं आहे. आणि ही भाजी जशी जशी अटेल तशी तशी ह्याची चव अप्रतिम आणि वाढत जाते. तर पावट्यात फायबर्स असतात, जे पचनक्रिया सुधारण्यासाठी सुद्धा मदत असतात. तर मुलांना कब्जाची समस्या टाळण्यासाठी सुद्धा हे पावटे फार चांगले असतात. मुलांच्या पचनसंस्थेला स्वच्छ आणि कार्यक्षम ठेवतात. विटॅमिन पण ह्याच्यात खूप जास्त असतात, कॅल्शियम, मिनरल्स आणि बरेचसेच ह्याच्यात फायदे आहेत, ज्यामुळे मुलांचे हृदय आणि मेंदू कार्यक्षमपणे काम करतात. तर पावट्यात ओमेगा 3 फॅटी ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे हे हृदयाच्या आरोग्यासाठी फायदेशीर भाजी आहे. वजन नियंत्रण करायचं म्हटलं तर प्रोटीन मुलांना लवकर भेटतात ह्याच्यातून, त्यामुळे आपल्याला भूक रोखण्यासाठी पण हे चांगलीच भाजी आहे आपल्याला. तर थंडीच्या दिवसामध्ये ह्या भाजीचे आता सीझन सुरू होतो आणि तुम्हाला अवेलेबल कुठेही बाजारात सहज हे पावटे भेटू शकतात. तर तुम्ही आणून नक्की हे एकदा ट्राय करा. तर हे पावटे डायरेक्ट भाजून केले तर फार छान होतात, ठेचून करण्यापेक्षा हे अशी पण भाजी छान होते. तर आता याच्यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालून घेतलं आहे थोडंसं आणि ते पण घालून मस्त असं थोडा वेळ हे शिजू दिलेलं आहे. तर याच्यामध्ये पावटा आपला मस्त असा फ्राय झालेला आहे आणि शिजलेला पण आहे. मऊसर शिजेपर्यंत ही भाजी आपल्याला उकळवायची आहे आणि उकळून झाली की मस्त अशी ती भाजी आपल्याला टेस्टी आणि हेल्दी खूप छान अशी ही टेस्ट लागत असते. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. मुलांना पावटे विविध पद्धतीने दिल्यास ते अधिक रुचकर आणि चवदारसुद्धा वाटतात. इथे मी भाजी चपातीसोबत सर्व करणार आहे.
तुम्ही सुद्धा हे नक्की ट्राय करा.
तर पावट्याची खिचडी, पावट्याचा तडका असलेली डिश मुलांना उत्तम पर्याय ठरू शकतात आणि खायला पण वेगळी चव आणि पावट्याची वेगळी डिश असं पण होतं. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आवडले असल्यास एक सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यास धन्यवाद. पुन्हा असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येऊया. तर सध्या बाय.